नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जे पीक विमाधारक शेतकरी आहे, या शेतकऱ्यांनी मागील हंगामात एक रुपयामध्ये pikvima काढले होता, अशा शेतकऱ्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी हे मंजूर करण्यात आलेले आहे. आणि त्यापैकी शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार नऊशे पासष्ट कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक पिकाचा pikvima काढला होता, अशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम हे देण्यात आली होती. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी कापूस पिकाचा pikvima काढला होता त्यांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम ही देण्यात आली नाही. परंतु त्यामध्ये जे आत्ता जुलै महिन्यापासून बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अग्रिमसोबतच पंच्याहत्तर टक्के pikvima व कापूस पिकाचा शंभर टक्के pikvima हा वितरित करण्याच्या सूचना दिल्या आणि वर्ग होत आहे. तर त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी धान पिकाचा pikvima काढला होता, धान पिकाचं नुकसान हे वारंवार होत असते, त्यामुळे पीक विमाच्या अधिकाऱ्यांनी त्या धान पिकाचा pikvima अग्रिममध्ये न देता शंभर टक्के एकत्रितरित्या देण्यात येईल अशी माहिती pikvima अधिकारी यांनी दिलेली आहे. आणि महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन हजार पासष्ट तीन हजार तीन हजार पंच्याऐंशी कोटी रुपये अद्यापही वितरित करण्यात आलेले नाही आहे. ते पैसे तीस जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल अशी माहिती कृषी अधीक्षक जिल्ह्याचे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आता कापूस, सोयाबीन, तूर, धान, मूग, उडीद, हरभरा, गहू या पिकाचा रब्बी तसंच खरीप या दोन्ही सीझनमध्ये pikvima काढलेल्या अशा शेतकऱ्यांना आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग होण्यात येणार आहे अशी माहिती पीक विम्याचे अधिकारी तसेच कृषी अधीक्षक यांनी सांगितलेली आहे. आणि आता पंधरा जुलैपर्यंत शेवटची तारीख आहे pikvima नवीन काढण्याची दोन हजार चोवीसचा. मागील pikvima अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक वर्ष लोटूनही pikvima जमा झालेला नाही आहे. तर तर मित्रांनो, नवीन pikvima काढताना आता पंधरा तारीख हे लास्ट डेट आहे, त्यामुळे आता दोन दिवसा म्हणजे आज आणि उद्या दोन दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांनी pikvima काढून घ्यावा. त्यानंतर कुठंतरी आपल्या pikvima कंपनी असो, कृषी ऑफिस असो किंवा संबंधित महसूल विभाग असो, यांना म्हणजे जसं बहात्तर तासाच्या क्लेम आत आपण जर क्लेम केलं नाही तर आपला pikvima हा ग्राह्य धरण्यात येत नाही. बहुतांश शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की क्लेम केल्यानंतर शेतक वि विमाचे अधिकारी बांधावर आल्यानंतर देखील त्या शेतकऱ्यांना pikvima अद्यापही मिळाला नाही. तर त्यासाठी आपल्याला जो ऑनलाईन ऑफलाईन जर आपण क्लेम करतो त्याचा स्क्रीनशॉट किंवा त्याची एक प्रत आपल्याजवळ ठेवावी.
त्यानंतर म्हणजे जेव्हा आपल्याला pikvima हा मिळत नाही, बहुतेक आपल्या सभोवतालच्या शेतकऱ्याला मिळतो, पण आपण क्लेम करून सुद्धा अनेक शेतकरी हे वंचित आहे. ज्या शेतकऱ्यांना pikvima अद्यापर्यंत मिळणार, जे पात्र आहे शेतकरी, अशा शेतकऱ्यांनी आपण जे क्लेम केली आहे त्याचं प्रूफ आपल्याजवळ ठेवावं. त्यानंतर जेव्हा आपल्याला मिळत नाही तेव्हा कृषी कृषी ऑफिसकडे व पीक विम्याच्या अधिकारी यांच्याकडे तक्रार करावी. त्यानंतर त्यानंतर आपल्याला pikvima हा मिळू शकतो, कारण आपलं नुकसान हे वास्तवात झालेले आहे. त्यानंतरही पीक विम्याचे अधिकारी व पीक विमा कंपनी हे चांगले मुजोरा शेतकऱ्यांना pikvima देण्यासाठी, ह्या पीक विम्याचे पैसे देण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्याकडे अटी नाही लादल्या त्यांच्यावर. पण आपण क्लेम करायचं झाले तर आपल्यावर अट आहे, बहात्तर तासाच्या आत क्लेम करा. पण हे जर हे जेव्हा जे पैसे देता आपल्या खा खात्यावर शेतकऱ्यांच्या पीक विम्या नुकसानीचे वर्षे लोटलं तरी अद्यापर्यंत बहुतांश शेतकरी नुकसान शंभर टक्के होऊन देखील त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पावसाळी अधिवेशन आहे, यामध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे की सूचना दिल्या pikvima कंपनी आणि pikvima अधिकाऱ्यांना की तीस जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात यावे. मागं पुढं का होईना पण या तारखेपर्यंत वर्ग होईल, तीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल अशी माहिती ही मिळाल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.